आज तुम्ही इथे अ, कशासाठी जमलेले आहात?
आमचं या ठिकाणी सर्व बांधवांचं पंचवीस फेब्रुवारीला या ठिकाणी शासनाची जी पवित्र प्रणाली भरती प्रक्रिया आहे यामध्ये सातशे अठ्ठ्याण्णव उमेदवारांचं सिलेक्शन झालं. त्याच्यानंतर जवळपास पाच महिन्यानंतर त्यापैकी जवळपास साडेचारशे लोकांना नियुक्ती दिल्या गेल्या. मात्र सेमी इंग्रजी माध्यमाचा मुद्दा समोर ठेवून प्रशासनाकडनं आम्हाला दोनशे शहात्तर उमेदवारांना नियुक्तीमध्ये सध्या थांबवलेलं आहे आणि ती नियुक्ती आम्हाला तात्काळ मिळावी याकरता आम्ही या ठिकाणी सर्वजण बेमुदत आंदोलन या ठिकाणी आझाद मैदान या ठिकाणी आम्ही पुकारलेलं आहे.
यासाठी तुम्ही आतापर्यंत काय काय केलेलं आहे तुमची मागणी पूर्ण होण्यासाठी?
वेळोवेळी सुरुवातीला तर आम्ही सर्वप्रथम प्रशासनापर्यंत जाऊन याबाबत विचारणा केली. त्यानंतर दहा जूनला एकत्रित मुलं येऊन त्या ठिकाणी आंदोलन झालं, त्यावेळेस एक लिस्ट लावली गेली. त्यानंतर परत एकोणतीस जूनला परत राहिलेल्या उमेदवारांनी परत एकदा प्रशासनाच्या दालनामध्ये आंदोलन केलं, त्यावेळेस परत एक्क्याऐंशी लोकांची लिस्ट लावली गेली. त्यानंतर परत एकदा रक्षाबंधनाच्या दिवशी राहिलेल्या सर्व बांधवांनी एकत्र येऊन म्हणजे अक्षरशः वर्षभराचा जो सगळ्यात बहीण भावाचा पवित्र जो मानलेला सण असतो, जो उत्सव असतो, तो उत्सव सोडून सर्व महिला भगिनी आणि बांधव या ठिकाणी प्रशासनाच्या दालनात त्या ठिकाणी आले. मात्र प्रशासनाकडनं जसं सहा महिन्यापासून ज्या पद्धतीने आश्वासन दिली जात होती त्याच पद्धतीचं आश्वासन पुन्हा एकदा रक्षाबंधनाच्या दिवशी सुद्धा प्रशासनाकडनं आम्हा सर्वांना दिलं गेलं. मात्र निर्णय आजही आमच्या बद्दल प्रशासनाने घेतलेला नाहीये. याच्याबाबत आम्ही सर्वात राज्याचे जे वरिष्ठ आहेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्याशी सुद्धा आम्ही प्रत्यक्ष भेट घेतली. त्यांनी स्वतः आपले जे अतिरिक्त आयुक्त आहेत सैनी साहेब यांच्याशी फोनवरती चर्चा केली. त्यांना सांगितलं की ह्या उमेदवारांचा विषय हा एक आठवड्यामध्ये जो नियुक्तीचा आहे तो प्रश्न यांचा मार्गी लावा. मात्र त्यानंतरही आज जर प्रशासन राज्याच्या सर्वोच्च स्थानी बसलेल्या मुख्यमंत्र्यांच्या शब्दांना जर समजा समोर ठेवत नसेल आणि जर आम्हाला न्याय मिळवून देत नसेल तर आज मात्र आम्हाला प्रशासनाच्या समोर किंवा आज लोकप्रतिनिधींच्या समोर आता न्याय कुणाकडे मागावा हा सगळ्यात मोठा आमच्या उमेदवारांच्या पुढे आलेला सगळ्यात मोठा प्रश्न आहे.
तुमचं आंदोलन हे किती दिवसापर्यंत चालणार आहे?
एकंदरीत जोपर्यंत आमची नियुक्ती प्रक्रिया पूर्ण होत नाही तोपर्यंत आमच्या सगळ्यांचं हे आंदोलन खूप पुढे कंटिन्यू चालू राहील. सर, आज या ठिकाणी आपण जे बॅनर या ठिकाणी लावले बेमुदत आंदोलनाचं, तर काय विषय हा एक थोडक्यात सांगाल?
अ, सर, आमची निवड ही पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस या रोजी झाली होती आणि त्याची अ, आमची निवड ही बी एम सीमध्ये झालेली आहे आणि त्या यादीमध्ये सातशे अठ्ठ्याण्णव लोकांची यादी लागली होती, पण अजूनही त्याच्यावर काही कार्यवाही झालेली नाही आहे.
निवड कुठे झाली सर? अच्छा,
त्यामध्ये फक्त आमचं डी बी झालेलं आहे आणि पुढची कार्यवाही अजूनही आमच्यावर प्रशासनाकडून झाल अ, पूर्तता झालेली नसल्यामुळे आम्ही इथे उपोषणासाठी बसलेलो आहोत.
आपण काय सांगाल?
तुमची मागणी काय?
पंचवीस फेब्रुवारी रोजी सरांनी सांगितल्याप्रमाणे पवित्र पोर्टलवरून आमची शासनाच्या नियमानुसार आणि धोरणानुसार निवड झाली होती बी एम सीमध्ये शिक्षक म्हणून.
हं.
परंतु डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर अद्यापही आम्हाला नियुक्तीपत्र किंवा कुठली पुढची प्रोसेस जी आहे ती करण्यात आलेली नाहीये. आमच्यापैकी साधारण चारशे जे विद्यार्थी आहेत त्यांची निवड झालेली, त्यांची निवड निवड आणि पुढील प्रोसेस जी आहे ती पूर्ण करण्यात आली आणि आमची प्रोसेस मात्र अजूनही लांबलेली आहे. प्रशासनाला याबाबतीत विचारणा केली असता प्रशासन सतत आठ दिवसांनी, दहा दिवसांनी करतो किंवा दहा दिवसानंतरचा वेळ द्या असंच सांगत आहे. आंदोलन केलं, अनेक ठिकाणी जाऊन विचारणाही केली, वरिष्ठ अधिकाऱ्यांशी सुद्धा याबाबतीत बोलण्यात आलं, बोलणं करण्यात आलं, परंतु त्यांनी सुद्धा आठ दिवस लागतील, दहा दिवस लागतील असं करून दोन महिने जवळजवळ आजपर्यंत टाळाटाळ केलेली आहे. आजही आम्ही लोक इथे आंदोलनासाठी बसलेलो आहोत, परंतु अद्यापही प्रशासनाने याची दखल घेतलेली नाही.
तुम्ही ह्या तुमच्या विषयाबाबत आजपर्यंत कुणाकुणाला भेटलायत आणि त्यांच्याकडनं तुम्हाला काय सांगण्यात आलंय?
ऍक्च्युली आता या बाबतीत आम्ही प्रथमतः सर्वात आधी शिक्षणाधिकारी जे आहेत त्यांच्या त्यांच्याकडे विचारणा केली होती की साधारण या प्रक्रियेला किती वेळ लागणार आहे.
हं.
त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की या प्रक्रियेला साधारणतः दहा दिवस लागतील, दहा दिवसामध्ये जे काही आहे ते सगळे प्रोसेस पूर्ण होऊन तुम्हाला याद्या लाग तुमच्या याद्या लावण्यात येतील आणि पुढे जे काही प्रक्रिया आहे ती पूर्ण करण्यात येईल. परंतु त्यानंतर पुन्हा ज्यावेळेस यादी लागली नाही त्यावेळेस पुन्हा आम्ही शिक्षणाधिकारी, उपशिक्षणाधिकारी, मग त्यांच्याकडून ज्यावेळेस व्यवस्थित माहिती मिळाली नाही त्यावेळेस ए एम सी यांच्याकडे सुद्धा विचारणा केली, परंतु तरीही आम्हाला योग्य असं काही मार्गदर्शन त्यांच्याकडनं भेटलं नाही. सर ते शेवटी आम्ही या गोष्टीची पूर्णपणे माहिती घेण्यासाठी आपले जे काही शिक्षण मंत्री आहेत त्यांची सुद्धा मदत घेतली, परंतु तिथूनही आम्हाला पुरेसा अजून पाठपुरावा भेटलेला नाहीये किंवा अजून पुरेसे मदत भेटलेली नाही.
मॅडम, आजपर्यंत तुम्ही अ, ज्यांना ज्यांना भेटलायत तर त्यांचं एकंदरीत म्हणणं या विषयाबाबत काय आलं की तुमची नियुक्ती जी रखडलेली आहे, जी सहा महिन्यापासून तुम्हाला प्रशासनाकडे ज्या पद्धतीने सांगण्यात येत आहे, तर त्याच्याबाबत तुम्हाला काय सांगायचं आहे?
रक्षाबंधनाचा विषय.
तुमची विनंती काय प्रशासनाला?
आम्हाला लवकरात लवकर नियुक्ती द्या, हीच विनंती आहे त्यांच्याकडे.
आपण कुठल्या लोकप्रतिनिधींना भेटलायत आपल्यापैकी कोणी? त्यांच्याकडनं काय आश्वासित करण्यात आलं आपल्याला?
हा, आणखी महत्वाचा मुद्दा म्हणजे आमच्या भगिनी रक्षाबंधन असताना सुद्धा इथे बसलेल्या होत्या. म्हणजे आमची शासनाने इतकी सुद्धा दखल घेतली नाही की रक्षाबंधन असताना सर्व बहिणी रक्षाबंधन सोडून ह्या आझाद मैदानावर उपोषण करत बसलेल्या होत्या, तरी सुद्धा आपल्या ह्या प्रशासनाने त्याची गंभीर ग- दखल घेतलेलीच नाही आणि आमची साधी विचारणा सुद्धा केलेली नाही. तर आमची आपल्या प्रशासनाला विनंती आहे की लवकरात लवकर जो आमचा प्रश्न आहे तो मार्गी लावा, ही आमच्या सर्व अभियोग्यता धारकाकडनं विनंती आहे.
आता तुमचं सर्वांचं जे बेमुदत आंदोलन जे चालू आहे तर हे कधीपर्यंत राहणार आहे? म्हणजे जोपर्यंत तुम्हाला नियुक्ती दिली जाणार नाही तोपर्यंत, की फक्त एक दोन दिवसासाठी तुम्ही ते ठेवलेलं आहे?
जोपर्यंत
जोपर्यंत ही जी आमची मागणी आहे.
हां हां.
जोपर्यंत आमची मागण्या पूर्ण केल्या जाणार नाही तोपर्यंत आम्ही इथे बेमुदत आंदोलन करणार आहोत.